अखिल भारतीय सेवादल काँग्रेस नागपूरचे अध्यक्ष असलेले Krishnakumar Pandey हे काँग्रेस पक्षाचे एक कर्मठ कार्यकर्ता होते. नोव्हेंबर 2022 दरम्यान निघालेल्या भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांचे निधन झाले. देगलूर येथे भारत जोडो यात्रेदरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यावेळी काँग्रेस नेते Rahul gandhi यांनी त्यांच्या प्रियजनांप्रती मी मनापासून संवेदना व्यक्त करतो. आज यात्रेदरम्यान त्यांनी अखेरचा तिरंगा हातात धरला. त्यांचे देशाप्रती असलेले समर्पण आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहील, असे म्हणत त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केले होते. आज नागपूरमध्ये काँग्रेस पक्षाचा 139वा स्थापना सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर है तय्यार हम नावाची महारॅली आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने नाना पटोले, ashok chavan, Rahul gandhi, Mallikarjun Kharge हे सर्व काँग्रेसचे बडे नेते नागपुरात आले आहेत. पांडे कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार Krishnakumar Pandey यांच्या निधनानंतर काँग्रेसचे maharashtra प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी 25 लाख रुपयांचा मदतनिधी देणार असल्याचे आश्वासन त्यांनी केले होते. मात्र वर्ष उलटूनही अद्याप ते पूर्ण झालेले नाही. इतकंच नव्हे तर केवळ दिग्विजय सिंग यांना वगळता maharashtra किंवा राष्ट्रीय पातळीवरील एकही काँग्रेसचा नेता त्यांच्या घरी साधा फिरकला सुद्धा नाही. याची खंत पांडे कुटुंबियांकडून व्यक्त केली जाते. काँग्रेस पक्ष आपले दिलेले आश्वासन हा विसरतो यात काही नवीन नाही. मात्र 98व्या वर्षीही हातात तिरंगा घेऊन भारत जोडो यात्रेत चालणाऱ्या Krishnakumar Pandey या कर्मठ कार्यकर्त्याचाही काँग्रेसला विसर पडल्याचंच दिसतंय. पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त नागपुरात आलेले Rahul gandhi व नाना पटोले हे पांडे परिवाराला भेट देणार का आणि आपण दिलेले आश्वासन ते पूर्ण करणार का, असा प्रश्न सध्या उद्भवतोय.